फक्त एक बटाटा आणि एक वाटी गव्हाच्या पिठापासून आज आपण एकदम मस्त आणि चटपटीत असा पदार्थ खायला तयार करणार आहोत. तर एकदम नवीन रेसिपी आहे आणि खूपच मस्त आहे, तुम्हालाही खूप आवडेल, नक्की करून पहा. तर सुरुवातीला काय करायचं आहे, मी इथे एक बटाटा घेतला आहे आणि तो उकडून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा बटाटा आहे ना खूप बारीक मॅश करायचा आहे. जेवढा बारीक मॅश करता येईल तेवढा मॅश करायचा बारीक. तर इथं मी काटा चमच्याने मॅश करत आहे, तुमच्याकडे जर मॅशर असेल तर त्याने मॅश करा, खूप छान आणि बारीक मॅश होईल. त्यानंतर इथं मी थोडे वाटाणे घेतले आहेत, ते चांगले मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत. आता हे वाटाणे पण आपल्याला खूप मॅश करायचे आहेत बारीक, जेवढे बारीक मॅश करता येईल तेवढे बारीक मॅश करायचे आपल्याला. आणि बघा अशा प्रकारे मी मॅश केलेला आहे, छानपैकी बारीक मॅश झालेला आहे. आता इथं जर आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं ना ते घ्यायचं आहे एका बाउलमध्ये आणि एक छोटी वाटी आपल्याला यात कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे, म्हणजे कुरकुरीपणा येईल. त्यानंतर एक चमचा आपल्याला लसणाची पेस्ट टाकायची आहे, एक चमचा आपल्याला मिरचीची पेस्ट टाकायची आहे आणि एक चमचा आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर जिरे आणि ओवा प्रत्येकी एक एक चमचा घ्यायचा आहे. हळद घ्यायची आहे, अर्धा चमचा घ्यायची आहे हळद. त्यानंतर लाल मिर्च पावडर आहे, बेडगी मिर्च पावडर आहे, ती एक चमचा घेतलेली आहे मी. त्यानंतर मॅश केलेला वाटाणा आहे तो आपल्याला यात घालायचा आहे आणि मॅश केलेला बटाटा आहे तो देखील आपल्याला घालायचा आहे. सुरुवातीला आपल्याला निम्माच घालायचा आहे, निम्मा आपण नंतर वापरणार आहोत. तर बघा आता ही मस्तपैकी आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर निम्मा राहिलेला बटाटा पण आता यात मी टाकलेला आहे. आता छानपैकी आपल्याला हे चांगलं सगळं मिश्रण यात मिक्स व्हायला पाहिजे पिठात, असं मिक्स करायचं आणि पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे आपल्याला. दोन ते तीन वेळेस पाणी शिंपडावं लागेल, एवढ्यातच पीठ आपलं लगेच मळून तयार होतं, जास्त पाणी आपल्याला लागणार नाही आहेत. आणि पाणी टाकूही दे टाकूही नका जास्त, नाहीतर पीठ मऊ पडेल. तर बघा पीठ छानपैकी मिक्स झालेलं आहे, दोन तीन वेळाच पाण्याचा शिंपाडा मारला आहे मी. त्यानंतर आपल्याला पीठ पीठ मळून झालं की तेलाचा हात लावायचा आहे आणि छानपैकी अजून एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा छान पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लाटी लाटून घ्यायची आहे याची. तर काय करायचं, मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि छानपैकी त्याला गोल आकार असा द्यायचा आहे. त्यानंतर पीठ घ्यायचं थोडं आणि ते खालनं वरनं टाकायचं, म्हणजे चिटकत नाही, कारण आपलंही बटाट्यामुळे गोळा आहे ना जरा चिकट झालेला आहे, त्याच्यामुळं पीठ टाकायचं आणि नंतर मस्तपैकी ह्याला लाटून घ्यायचं आहे गोल असं. तर जास्त पातळही लाटायचं नाही आहे आपल्याला आणि खूप जास्त जाडही लाटायचं नाही. पातळ लाटलं तर लवकर जळून जाईल आणि जाड लाटलं तर मऊ पडेल, त्याच्यामुळं आपल्याला मध्यम अशी लाटी लाटून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे मी लाटी लाटून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या कडेचे जे कोपरे आहेत ना ते आधी कट करून घ्यायचे आहेत पिझ्झा कटरनी आणि त्यानंतर आपल्याला याच्या उभ्या मध्यम आकाराच्या अशा पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर तुमच्याकडे चाकू असेल तर चाकूच्या साहाय्याने पण तुम्ही कट करू शकता. त्यानंतर बघा आपल्याला असा त्रिकोणी आकार द्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे.
एकदम मस्त त्रिकोणी आकार निघतो. अशाच सगळ्या ह्याच्या आपल्याला छान त्रिकोणी आकार करून घ्यायचे आहेत बघा. तुमच्याकडे जर चाकू असेल ना तर चाकूनही तुम्ही असं कट करू शकता. एकदम मस्त सेमच आकार येतो, काहीही जास्त फरक नाही पडत. तर बघा अशा प्रकारे मी सगळे ह्याचे आता त्रिकोणी आकार करून असे छोटेसे मिनी समोसा करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही करायचं आहे. तर सगळे आता लाटे लाटून घेणार आहे मी आणि अशाच प्रकारचे करणार आहे. तर बघा इकडे गॅसवर मी आधीच तेल ठेवलेलं होतं आणि ते मीडियम आचेवर छानपैकी तापून घेतलेलं आहे मी. तर बघा माझ्या एकूण तीन लाट्या झाल्या, एक वाटी पीठ आणि एका बटाट्यात, आणि त्याचे एवढे असे मिनी समोसा तयार झालेले आहेत. सुरुवातीला मी एक टाकून बघितला, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आधी चेक करायचं तेल गरम झालेलं आहे का आणि मगच टाकायचं. तर तेल आता चांगलं गरम झालेलं आहे, त्यात मी आता सगळे हे समोसे केलेले छोटे टाकणार आहे. तर जास्त टाकायचे नाहीत आपल्याला, जेवढे कढईत बसतील तेवढेच टाकायचे, नाही तर त्याला जास्त फुगायला जागा भेटणार नाही आणि मग ते चपटे होऊन जातील. तर बघा छानपैकी आता आपल्याला ह्या मीडियम आचेवर चांगलं गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची आच तर आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जास्त स्लो करायची नाही, नाहीतर तेल जास्त राहील. फास्ट केली तर लवकर जळून जाईल आणि मऊ पडेल. त्याच्यामुळे मीडियम आचेवरच आपल्याला छानपैकी याला तळून घ्यायचं आहे. एकदम चटपटीत असा नाश्ता आहे, चहाबर खाऊ शकतो, टाइमपासला खाऊ शकतो, एकदम मस्त आहे आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा नाश्ता आहे. नाश्ता नाही, स्नॅक म्हणू शकतो आपल्याला, असा हा स्नॅक आहे. तर बघा अशाच प्रकारे आपल्याला आता सगळे मिनी समोसे तळून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत लागतात आणि एकदम चटपटीत आहेत खायला, आणि समोसाच आहे पण त्याचं मिनी व्हर्जन आहे. तर तुम्ही नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल, तुमच्या घरातल्यांना पण आवडेल आणि इतरांनाही ही रेसिपी सांगा, म्हणजे त्यांना पण ही रेसिपी करून बघता येईल. आणि नक्की सांगा कमेंटमध्ये.